नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान आपली कार भर रस्त्यात जाळणारे मंगेश साबळे आणि आरक्षणाला विरोध करणारे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची मुंबईत जाऊन त्यांची अलिशान गाडी फोडणारे मंगेश साबळे एका रात्रीत राज्यभरात चर्चेत आले. त्यांनी जालना लोकसभा मतदारसंघातून निवडणूकसुद्धा लढली. मंगेश साबळे यांच्यामुळे भाजपचे रावसाहेब दानवे की काँग्रेसचे कल्याण काळे या दोघांपैकी कोणाला फटका बसणार याची चर्चा सध्या सुरू आहे. फुलंब्री तालुक्यातील एका गावचे सरपंच असलेले मंगेश साबळे आपल्या आंदोलनाच्या हटके स्टाईलमुळे विशेषतः तरुणांमध्ये ते प्रसिद्ध आहेत. सोशल मीडियावरती ते प्रसिद्ध आहेत. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटीतून मराठा आरक्षणाच्या लढ्याला सुरुवात झाली तेव्हापासून मंगेश साबळे चर्चेत आहेत. राज्यातील महायुती सरकारने मराठा आरक्षणाच्या नावावर समाजाची फसवणूक केली असा त्यांचा आरोप आहे. आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी या अनुषंगाने लोकसभा निवडणुकीत ज्याला पाडायचे त्याला पाडा असा सूचक संदेश मराठा समाजाला दिला होता. याचे पडसाद मराठवाड्यातील आठही लोकसभा मतदारसंघात उमटल्याची चर्चा आहे. लोकसभेच्या जालना मतदारसंघात मंगेश साबळे यांनी अपक्ष निवडणूक लढवत चुरस निर्माण केली आहे. साबळे यांच्या पदयात्रा, कॉर्नर बैठका, छोटेखानी सभा यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. विशेषतः फुलंब्री, पैठण आणि सिल्लोडच्या काही भागात त्यांना तरुणांनी अक्षरशः डोक्यावर घेतल्याचे पाहायला मिळते. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरच गेल्या निवडणुकीत हर्षवर्धन जाधव यांनी तब्बल दोन लाख त्र्याऐंशी हजार इतकी विक्रमी मते मिळवली होती. जालना लोकसभा मतदारसंघात मंगेश साबळे एवढी मजल मारू शकले नाही तरीसुद्धा ते प्रमुख उमेदवाराचा खेळ बिघडण्या इतकी मते नक्की मिळवतील असे बोलले जात आहे. तेरा मे रोजी या मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे, महाविकास आघाडीचे कल्याण काळे यांच्यासह अपक्ष व इतर उमेदवाराचे भवितव्य मतदान पेटीत बंद झाले आहे. आता जेव्हा चार जूनला ई व्ही एम मशीन उघडले जाईल तेव्हाच मंगेश साबळे कोणाचा गेम करतात हे स्पष्ट होईल. एका छोट्याशा गावातून आलेले सरपंच मंगेश साबळे अशी त्यांची ओळख आहे. मात्र सरपंच ते लोकसभा निवडणूक लढवण्याचा थेट निर्णय घेतल्याने लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाने मंगेश साबळेंना डोक्यावर घेतले. वर्षभरापूर्वी पंचायत समिती कार्यालयाच्या परिसरात सर्वसामान्याची कामे होत नाहीत, अधिकारी पैसे मागतात म्हणून दोन लाख रुपयाचे उधळण करत साबळे यांनी स्टंटबाजी केली होती. पण यामुळे त्यांना राज्यभरात प्रसिद्धी मिळाली. त्यानंतर मराठा आरक्षणाच्या आंदोलनात स्वतःची नवी कोरी गाडी जाळून साबळे यांनी पुन्हा माध्यमाचे लक्ष आपल्याकडे केंद्रित करून घेतले होते. मित्रांनो, आपणा सर्वांना माहिती आहे की गेल्या लोकसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून अपक्ष लढलेल्या माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी शिवसेनेचे तत्कालीन उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा खेळ बिघडला होता. तशीच परिस्थिती आता जालना या मतदारसंघात सुद्धा निर्माण झालेली आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, मंगेश साबळे हे कोणाचा खेळ बिघडणार, कल्याण काळे की रावसाहेब दानवे? मंगेश साबळे हे कुणाचे मतं खाणार?
की दोघांच्या भांडणात स्वतः निवडून येणार? मित्रांनो, जशी परिस्थिती संभाजीनगरमध्ये झाली होती की दोघांच्या भांडणात म्हणजे खैरे आणि हर्षवर्धन जाधव यांच्यामध्ये जलील निवडून आला होता, काहीशी तशीच परिस्थिती जालना या ठिकाणी सुद्धा होऊ शकते. म्हणजे कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे यांच्यामध्ये मंगेश साबळे हेही निवडून येऊ शकतात, शक्यता नाकारता येत नाही. आपल्या काय प्रतिक्रियात, आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट पाहत आहोत. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.